असं जाताना रडत नसते बाई, मी जातोय ना, वापस यायलो ना दोन दिवसात. हां आहेत ना सगळेजण इथं, येतोय ना दोन दिवसात वापस. काय तर आपण आलेलो आहे आतमधल्या साईडला. तर याची एंट्री जी आहे ती देखील तुम्हाला दाखवून देतो. तर हे बघा, अशी काही एंट्री आहे. मी तर परवा दिवशीच उतरलो होतो म्हणून इकडचं आता व्यवस्थित विंडो सीट तीन वेळेस बसलो आहे आम्ही. तीन वेळेस बस भेटलीच नाही, त्यालाच भेटलेली आहे, पण ठीक आहे, जे काय असेल ते व्यवस्थित आहे. आता आपण काय करूया माहिती आहे का, छत्रपती शिवाजी महाराज टर्म एअरपोर्ट जे आहे तिथं. नमस्कार, कशा आहात तुम्ही? जसं की तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी, आईचा नमस्कार कर.
नमस्कार. नमस्कार.
हम्म. कालच्या व्हिडिओत जसं सांगितलं होतं की मी जातोय आता अहमदाबादला आणि बाळाला झालेले पाचच दिवस, म्हणजे पाचवीच दिवशीच मी जातोय. आणि मला जायचं मन होत नाही आहे, कारण की तिला सोडून जावं वाटत नाही आहे. कोमलची पण तब्येत अशी आहे आणि आई पण इथे आहे. मला लय कसतरी व्हायले, पण आता काय करणार, दुकानात माल भरायचा आहे, दसरा आलेला आहे, त्या हिशोबानं जावंच लागणार आहे. दुकानाकडं पण लक्ष देणं गरजेचं आहे, काम पण बघणं गरजेचं आहे आणि घरचं पण बघणं गरजेचं आहे. म्हणून पाच दिवस थांबलो आणि आज आता मी जातोय थोड्या वेळामध्ये. तिकडं कोमल आहे, कोमलला देखील बोलून जायचं आहे, ताईला बोलून जायचं आहे. ताई एक दोन दिवस आहे, त्यामुळे जरा तुम्हाला काल बोललो की मी पुढचा व्हिडिओ ताई शूट करणार आहे, कारण की पाचवी जी असती संध्याकाळी करत असतात. माझ्या आईचा चेहरा खूप सुकून गेलेला आहे, कारण की खूप काम करून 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 बिचारे. आता रोहिणीच टायमाला कसं काही
रोहिणीच टाईमला भरपूर जण येणार रे भाऊ. डबे बिबे तिकडून येतील ना, जवळच गाव आहे ना.
त्यामुळे जरा विषय आहे. तर चला मी तुम्हाला एकदा कोमलकडे नेतो आणि जरा दोन मिनिटं तुम्हाला भेटवतो. माझ्यासोबत आहे कोमल. काय कोमल, मला जायचं मन व्हायना बरं,
एखाद बार गेली होती.
मग कशाला जाता मग?
एखाद बार गेली.
कशाला जाता मग दुकानात माल कोण आणि
ऑनलाईन मागवायचं.
ऑनलाईन ते लोक काही पण पाठवतात ना ग.
चार दिवसासाठी चालले मी बाहेर.
तीन दिवसासाठी का? चौथ्या दिवशी तर वापस येईल ना. तीन दिवसासाठी जातोय आणि या आमच्या पिऊला सोडून जायचं मन होत नाही, पण काय करणार आता, कामासाठी जावं वाटतंय. बघा आजी कशी बघती.
भागी घेऊन आली बाई.
हम्म, आजी म्हणजे भाग्य घेऊन आली.
हो,
आजीचे शब्द आठवते का तुम्हाला?
तिला म्हणजे भागी भागी घेऊन आली बाई.
तुला आठवते कोमल?
मोठ्या घरी आली, भागी घेऊन आली का मोठ्या घरी आली तर
आठवते का? हा, मुलगा पाहिजे मुलगा पाहिजे आठवतं का? आता म्हणजे भाग्य घेऊन आली, म्हणजे कसंच लगे मत चेंज करते आजी.
मग काय करा होईल मुल मुलगा होणार आहे आज ना उद्या.
आता काय करणार म्हणजे <laughs> काही म्हणू नका असं, आता काही म्हणू
आपण म्हातारे झालं, म्हातारे झाले का तुम्ही? पहिलं बायाला दहा दहा.
व्हिडिओ मध्ये काही म्हणू नका बा आमच्या.
हो ना, आता सोपं आहे तुम्हाला,
झालं बाईचं ऑपरेशन केलं आम्ही.
काही नाही होत आणि ऑपरेशन नाही करायला लागत होते.
<laughs>
अजून दोन होते तुम्हाला.
जाऊ द्या, या विषय नको बोलू तुम्ही, काहीच बोलू नका सध्या. बोलू आपण एखाद दिवशी नंतर कधीतरी.
हा ना, हो ना.
हम्म. तर आता आम्हाला निघायचं आहे, साडेतीन तर वाजलेलेच आहे.
म्हणजे एवढं ऐका आजीचं पण झालं बाबा.
आणि आता काय झालेलं माहिती का, ह्या चिंकूला जे आहे ना आमच्या भूक लागलेली आहे बघा, कशी हातपाय हलवली आहे.
आज
आता तुम्हाला एक दोन मिनिटामध्ये बरोबर आवाज येईल तिचा रडायचा जोर जोरामध्ये.
तुमच्या हातावर वाहन थोडं दोन तीन आहे देवा.
ते कसे
कसं जीवार येते तिला, तिला दूध दिलं तर एवढं जीवार येते तिला. परीसारखी नाही, परीपेक्षा जास्त आगाव आहे जरा ती.
हे हो त्या कशी वर सरकती भाऊ टाटा.
परी टू पॉईंट झिरो आहे ती. नाही परी कोमल, परीपेक्षा दो दोन पटीने जास्त आहे. आणि कालच्या लाईव्हला तुम्ही बघितलं असेल, तिला दाखवलं होतं आम्ही, आम्ही म्हणजे मी नाही, कोमलला. नाही कोमल?
हा.
ओके, म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही लाईव्ह झाल्यानंतर बघत असाल.
हो.
आला का आवाज? आला आवाज? हे बघा
हा.
कसे पाय आदळती बा, धनाधन. अवघड आहे. आता तिला भूक लागलेली आहे. चला मी तुम्हाला एक दोन मिनिटांनंतर भेटतो. काय आणायचं तुला? काय अगं स्पष्ट बोलती ग.
अरे जोरात बोल ना, जोरात जोरात. हा मग हा
एक पाच दिवस झाले माझ्या बाईकडे जरा दुर्लक्षच होत आहे ते छोट्या ह्याच्यामुळं.
हा.
ती स्वतःच्या हाताने जेवण करते आता.
ए बाळा सांग ना.
पण विषय काय झालाय माहिती का?
थांब थांब हा. ए बाळा, ए काय ना सांग ना.
नाही सांगणार, नाही सांगणार, नाही सांगणार, नाही सांगणार. हां पिलू, काय आणायचं तुला? दिवाळीचं शा दिवाळीचा ड्रेस आणायचा का? अरे बाप रे, दिवाळीचा ड्रेस म्हणते ती.
मग आता दिवाळी आली का लगे?
मग दिवाळी आली ना बाई.
आता दिवाळी नाही बेटा, आता नवरात्र आहे, आता दुर्गा देवस्था. दिवाळी टाइम आहे अजून एक महिना.
तुला घागरा आणू घागरा.
आणायचा काय आणायचा?
चला मी निघतोय आता. चला येऊ का त्या?
झुमको,
चल कोमल, ते आपल्या तिची काळजी घे पिऊची, तिचं नाव बी तोंडात लवकर येत नाही.
चमको, घागरा. ए पप्पा, ए पप्पा सांग.
हां
झमको, चमको, घागरा आणायचा.
झमको चमको घागरा आणायचं म्हणते.
हा
तर चला मित्रांनो मी निघतोय आणि मी तिकडे गेलो की तुम्हाला भेटतो. काय चला सगळ्यांना bye bye.
Bye Bye तर करा मॅडम.
Bye Komal. ती रडायला लागली बाबा. रडती कशाला ग?
आले असं जमा.
रडायला लागली. रडायचं काय त्यात? ती गेली तिकडं, चालले गेली तिकडं ती. चला
साहजिक आहे ना रे.
असं जाताना रडत नसते बाई, मी जातोय ना, वापस यायलो ना दोन दिवसात. हा आहेत ना सगळेजण इथं, येतोय ना दोन दिवसात वापस. काय चल हॅपी जर्नी म्हण मला, म्हण लवकर. चल मला उशीर होतोय.
Happy journey.
हां काय आणायचं तुला?
काय नाही, तुम्ही
जलेबी फाफडा आणू?
तुम्ही जा लवकर.
बरं दोन दिवसात वापस येईल. आज किती तारीख आहे?
एक
हां दोन तीन चारला रात्री बसणार, पाचला इथं येणार. कळलं? पाचला सकाळी तीनलाच येतो मी,
दोन दिवस झालेत काय?
दोनच ना. ठीक आहे चला. हा व्हिडिओ तुम्ही पाच तारखेला पाहत असाल. रडू गिडू नको बाई, टायमर जेवण करा, व्हिडिओ कॉल कर मला. चल नमस्कार. तुम्ही विचाराल काय प्रकार, <laughs> तर मी अहमदाबादला आलो होतो.
थोडा व्हिजिटसाठी. आणि सध्या आपण म्हणजे मी दोन दिवसाचे व्हिडिओ शूट केलेच नाहीत. तुम्ही बघितला असेल मी घरचा व्हिडिओ आणि त्यानंतर तीन दिवसानंतर हा व्हिडिओ शूट करतोय, म्हणून थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो, पण it's okay. तुम्ही माझी फॅमिली आहात, मला सांभाळून घेऊ शकता. तर मी सध्या आहे अहमदाबादच्या एअरपोर्टवर. आता आठ वाजून दहा मिनिटाला आमची फ्लाईट आहे अहमदाबादवरून मुंबईला. तर हा माझा तिसरा प्लेनचा सफर आहे. एक सफर जो आहे तो काल म्हणजे दोन दिवसापूर्वी केलेला, छत्रपती संभाजीनगरहून अहमदाबादला, आता अहमदाबादवरून मुंबईला आणि मुंबईहून मग जालना, असा काही सफर आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर आपण आहोत सध्या अहमदाबादच्या एअरपोर्टला, म्हणजे इकडं इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे आणि या साईडला डोमेस्टिक आहे. तर इकडं सरदार वल्लभभाई पटेलचा बी मोठा पुतळा आहे, पण तो नाही आहे जेवढा पाहिजे तेवढा, कारण की एक जो पुतळा आहे तो राजकोटच्या पुढे आहे. तर आता आपण जाणार एअरपोर्टच्या आतमध्ये. पण प्रॉब्लेम असा झाला, आता वाजले साडेसहा आणि आम्हाला एवढी भूक लागलेली आहे सकाळी उठल्या उठल्या, पण आता काय करणार. तर चला आता काय करूया, एअरपोर्टच्या आतमध्ये जाऊया आणि मग तुम्हाला एक सेकंदात भेटतो. तर विषय काय माहिती आहे का, तुम्ही कालच्या दिवशी परवा दिवशी सॉरी लाईव्ह बघितली असेल, लाईव्हमध्ये आपल्या पिऊला बघितलं असेल, आपण तिला पिऊच म्हणूया, चिव नाही म्हणायचं. तर पिऊला बघितलं असेल, पण त्या लाईव्हमध्ये मी नव्हतो, तर मला बरेच जण का ती लाईव्ह मी बघत होतो, ज्यामध्ये बरेचसे लोक कमेंट्स करत होते की ओम दादा नाही आहे, ओम दादा कुठे आहे, ओम दादा कुठे आहे. तर हा विषय झाला होता, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया नाही का. तर आता इथून एअरपोर्ट इकडेच आहे, तर मी आतमध्ये गेलो की तुमच्यासोबत शेअर तर करणार आहे तिकडचं शूट नाही का. तर चला जाऊया, माझ्यासोबत सुदर्शन आहे आणि देवाभाऊ आहे. तर मी आतमध्ये गेलो की मग तुम्हाला भेटतो. तर आपण आलेलो आहे आतमधल्या साईडला, तर याची एंट्री जी आहे ती देखील तुम्हाला दाखवून देतो. तर हे बघा अशी काही एंट्री आहे. मी तर परवा दिवशीच उतरलो होतो, म्हणून इकडचं आता व्यवस्थित सगळं काही माहिती झालेलं आहे. तर छान असं आतमधून एअरपोर्ट्स आहे. त्या दिवशी आमचं प्लेन जे आहे ते रात्री होतं, म्हणून थोडा प्रॉब्लेम झाला होता, व्हिडिओ वगैरे नाही घेतला, बट आता घेतोय because आता सकाळ वगैरे व्यवस्थित आहे. तर चला आता काय करूया आपण, बोर्डिंग पास वगैरे घेऊया. काय तर हे आहे सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि हा जो विस्ताराचा प्लेन दिसतो याच्यामध्ये जाणार आहे आपण इकडच्या साईडनं. आणि निघायचं आहे लगेच, कारण की आपला टाईम होतोय. ठीक आहे, तर <clears throat> security checkup वगैरे झाला आहे आणि फर्स्ट फ्लोअरला असल्यामुळे हे डायरेक्टली प्लेनमध्ये जाणार आहे घेऊन. तर चला आता आतमध्ये जाऊया, कारण की सकाळ सकाळचा टाईम म्हणून माझा अवतार असा दिसत असेल, पण ठीक आहे. इकडे इंडिगोचे प्लेन आहेत आणि विस्ताराचा यावेळेस केला आहे. दोन वेळेस जो प्रवास केला आहे तो इंडिगोने केला होता. तर चला मी आता काय करतो, प्लेनच्या आतमध्ये जातो आणि मग तुम्हाला भेटतो. तर आपण आलेलो आपल्या फ्लाईटमध्ये आणि आपल्याला निघायचं आहे लगेच. एक अर्ध्या तासामध्ये आपले फ्लाईट इथून उडान भरणार आहे. आणि आम्ही फर्स्ट टाईम विस्ताराच्या फ्लाईटमध्ये बसतो आहे, नाहीतर आम्ही इंडिगोचा प्रवास केलेला आहे. इकडे देवाभाऊ आहे आणि इकडे आहे सुदर्शन. आणि त्याचं नशीब असं आहे की त्याला प्रत्येक वेळेस विंडो सीट भेटते.
बोले क्या मेरा बैग होगा पीला कलर का वहीं पे, उसमें होगा चार्जर एक थोड़ा दे दीजिएगा।
मला विंडो सीट तीन वेळेस बसलो आहे आम्ही, तीन वेळेस बस भेटलीच नाही, त्यालाच भेटलेली आहे. पण ठीक आहे, जे काय असेल ते व्यवस्थित आहे. आता आपण काय करूया माहिती आहे का, छत्रपती शिवाजी महाराज टर्म एअरपोर्ट जे आहे तिथं गेल्यानंतर डायरेक्टली भेटूया. आणि चला आता काही इथं नेटवर्क पण नसणार आहे. उडान भरली तर मी थोडाफार शूट घेईल किंवा नाही घेतलं तरी काय हरकत नाही.
चार्जर, हाँ चार्जर दे दीजिए।
तर चला मी भेटतो तुम्हाला एक थोड्या वेळात. आहे सकाळचे दहा आणि आम्ही आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्टवर. इथून आता बाकीची कामं करून आज संध्याकाळी परत जालन्याला जायचं आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. हे बघ, हे म्हणतोय मी सौदी अरेबिया. हां तर असं काही. आणि इकडे बघा दुबईहून आलेले सौदी अरेबियाहून, खूप मोठं एरोप्लेन आहे. तर चला एक्झिट झालेली आहे आपली, मी पटकन दिवशी निघूया, कारण की आज आपल्याकडे आहे, अजून आमच्याकडे आहे आठ नऊ घंटे, ज्यामध्ये सगळं काही आज काम करायचं इथे. तर मी काय करतो, तुम्हाला एक अजून पाच मिनिटांने भेटतो. काय चला.